हाय, गुड इव्हनिंग सर्वांना. बाहेर खूप पाऊस पडतोय बघा. संध्याकाळचे वाजले 6:30 आणि हिला तलप आली भाजीची.
टाकू.
मी म्हणलं मला खूप वैताग आलाय, थोडं उद्या करते किंवा थोड्या टायमाने करते. ती काय ऐकत नाही. तिने एक बटाटा घेतलाय, असा चिरलाय, हे बेसन पीठ तयार केले आणि चालू आहे आता भजी बनवायची.
आता बघा.
चटका बसल.
नाही.
अगं मी बनवले असते.
तुला वैताग आलता ना.
असं करायचं असतं का?
काय?
खाली कशाला टाकते हात टाकते?
अरे,
आणि हे आमची मिनुताईची असते बडबडमध्येच.
पकडते बरं, पकडते ना.
कसलं बनवलंय बटाट्याची भजी काय माहिती.
चाकून बघ की मग.
चटका बसल बघ. कोणी सांगितलं असला कुठं ना कराय काय माहिती.
लय मग टाकू का एकदाच?
टाक ना दोन चार टाक. मीठ वगैरे व्यवस्थित टाकलं ना?
हा.
दादाला ठेवणार आहे का नाही?
आता एवढं मोठं मी काय एकटी खाणार आहे? हा, दादासाठी पण आहे ना. एवढं मोठं माझं खाऊन तरी होणार नाही. बस का?
हम्म.
हे टाकलं.
मस्त छान. काय काय बनवता येतं?
डोसा, इडली तर नाही येत, डोसा येतं, चपाती येते, चहा आणि पाणी गरम करता येतं आणि काय बनवता येतं आणि मटकी फ्राय.
हम्म. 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 मटकी फ्राय.
हा.
हम्म. मस्त.
ते. चालू आहे का व्हिडिओ?
<laughs> चालू आहे ना.
झाले बघा बटाटे भजी. चिप्स व्यवस्थित करता आले नाही तिला, पण तिने वाकडे तिकडे केले, स्वतःच केले सगळं. काय आवड बाई. या मस्तपैकी भजी खायला. चला बाय बाय. चल बाय बाय.
बाय.